Ladki Bahin Yojana लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे सांगायची झाली तर अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. 2 जानेवारी मकर संक्रांत बोनस 3000 प्लस 2100 रुपये त्यांच्या अकाउंटवरती टाकण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींना दुप्पट पैसे या ठिकाणी भेटणार आहेत. लाडक्या बहिणींसाठी एकनाथजी शिंदे यांनी सर्वात महत्त्वाची अपडेट या ठिकाणी दिलेली आहे. लाडक्या बहिणींना 2 जानेवारीचा हप्ता या ठिकाणी लवकरात लवकर या महिन्यांमध्ये जानेवारीच्या महिन्यांमध्ये टाकण्यात येणार आहे. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणींसाठी येत आहे. आज 2 जानेवारी 2025 नवीन वर्षा पहिला दिवस मोठी अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा, आता लगेच जानेवारीचा हप्ता होणार सुरू. हो, डिसेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला 1500 रुपये आलेला आहे. तसेच त्याचप्रमाणे आता जानेवारी महिन्याचा सुद्धा हप्ता तुम्हाला या जानेवारीच्या महिन्यांमध्ये लवकरात लवकर 2025 नवीन वर्षाचा टाकण्यात येणार आहे. मकर संक्रांतीचं बोनसच म्हणावं लागेल लाडक्या बहिणींसाठी. खूप महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे लाडक्या बहिणींसाठी. तुम्ही पाहू शकता लाडक्या बहिणींच्या योजनेच्या वर्षाचा शेवट झाला गोड. लाडक्या बहिणींचा योजनेचा शेवट झालेला या ठिकाणी गोड तुम्ही पाहू शकता. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana अंतर्गत राज्यातील सर्व 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना यावर्षी 2024मध्ये 6वा हप्ता टाकण्यात आलेला आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये. तुम्हाला जर हप्ता पडलेला असेल तर तुम्ही कमेंट करा की आम्हाला हप्ता 6वा हप्ता 6 हप्ते आम्हाला या ठिकाणी पडलेले आहेत. आणि बऱ्याच महिलांना या ठिकाणी पैसे पडलेले नव्हते, अशा महिलांना सुद्धा या ठिकाणी 9000 रुपये सरकार टाकण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आणि 7वा हप्ता तो देखील तुम्हाला जानेवारीच्या या जानेवारी महिन्यांमध्ये तुम्हाला पडणार आहे. तुम्ही पाहू शकता की सर्वात महत्त्वाची अपडेट लाडक्या बहिणींसाठी येते, खूप महत्त्वाची अपडेट आहे, तुम्ही काळजीपूर्वक ऐका. त्यासाठी सरकारला आत्तापर्यंत 21 कोटी रुपयांचा खर्च असल्याची माहिती मिळत आहे. या योजनेमध्ये आतापर्यंत 2.46 कोटी महिला पात्र असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. आम्हाला अशी सूत्रांकडून माहिती आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना शेवटचा डिसेंबर महिन्याचा 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा करून सर्व लाडक्या बहिणींना शेवट या ठिकाणी गोड केलेला आहे सरकारने. डिसेंबर महिना 2024 त्यांना या ठिकाणी गोड झालेला आहे. आता मकर संक्रांतीच्या अगोदर हे 2100 रुपये महिलांच्या खात्यावरती टाकण्याचं काम या ठिकाणी आपलं सरकार करत आहे. तुम्ही पाहू शकता लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. नवीन अर्ज कसा भरायचा? आता नवीन अर्ज भरण्यासाठी तुम्हाला काही अटी आणि पात्रता आहेत ते पाहू शकता तुम्ही. आता लाडक्या बहिणींसाठी नवीन अर्ज कसा भरायचा तुम्ही बघा. आता तुमचा प्रश्न होता की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट केली नवीन अर्ज कसा भरायचा, लगेच मी व्हिडिओ बनवला.
तर अशीच कमेंट करा, मी काहीतरी असा नवीन व्हिडिओ बनवतो. तुमची कमेंट ऐकली की मी व्हिडिओ बनवतो. फक्त तुम्ही प्रश्न मांडा, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला रेडी आहे. फक्त तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला काय जातो, मला एक मोटिवेशन भेटतं की चांगला व्हिडिओ बनवण्यासाठी. तुम्ही फक्त सबस्क्राईब करा. चला तर अपडेट बघूया. अपडेट महत्त्वाची आहे तुमच्यासाठी. सबस्क्राईब करा अथवा न करा, त्यात काही विषय नाही. बघा तुम्ही अपडेट. महिला व बालविकास मंत्री आपल्या आदिती तटकरे मॅडम आहेत, यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नवीन नोंदणीबाबत भूमिका स्पष्ट केली आहे. निवडणुकी घोषणापत्र लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता 2100 रुपये वाढीव करून या ही ठिकाणी अशी घोषणा केलेली आहे की 1500 रुपये आता नाही द्यायचे त्यांना, आता 2100 रुपये वाढ केलेली आहे. आता तुम्हाला दुप्पट पैसे भेटणार आहे. तुम्ही अतिशय खुश व्हायची गोष्ट आहे लाडक्या बहिणींसाठी. ज्या आपल्या पैसे वाटप करायचे जे त्यांचं हे आहे विभाग आहे, त्यामध्ये त्या आपले ते मंत्री आहेत ते आदिती तटकरे मॅडम आहेत आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना 1500 रुपये द्यायचे नाहीत, आता त्यांना 2100 रुपये, म्हणजे तुम्हाला वाढ झालेली आहे पैशांमध्ये. मकर संक्रांतीचे हे बोनसच म्हणावं लागेल लाडक्या बहिणीसाठी. खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता तुम्हाला दुप्पट पैसे भेटत आहेत. नवीन अर्ज कसा भरायचा ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. महिलांना आता 2100 रुपये मार्चमध्ये होणार. अर्थसंकल्प मंडळाचा मंडळ अर्थसंकल्पना मांडण्यात येणार, त्यावेळी यावर सकारात्मक विचार केला जाईल. हो, सकारात्मक विचार तुमच्या या गोष्टीवरती करण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आदिती तटकरे मॅडमची ही होती, तुम्हाला सांगितलेले आहे अपडेट. नवीन अपडेट पाहण्यासाठी आता पहा तुम्ही नवीन अपडेट काय आहे. आतापर्यंत 2.5 कोटीपेक्षा अधिक लाभार्थ्यांची या योजनेत नोंदणी झाली आहे. अद्याप नवीन नोंदणी या योजनेमध्ये सुरू करण्याचा निर्णय झालेला नाही. त्या महिलांना पात्र ठरवली ज्या त्यांना आतापर्यंत समान निधी पोहोचण्याचा प्रयत्न सुरू आहे, अशा आदिती तटकरे मॅडम ह्या म्हणाल्या. तुम्ही पाहू शकता आदिती तटकरे मॅडमनी अशी स्पष्ट घोषणा केलेली आहे की आता पाहू शकता लाडक्या बहिणींना आता स्कूटीसुद्धा मिळणार आहे. नवीन नवीन योजना या ठिकाणी तुम्हाला लाडक्या बहिणींना भेटणार आहेत. सरकार चांगल्या रीतीने या ठिकाणी पैसे टाकण्याचं काम करत आहे. सरकार कोणतीही गोष्ट सोडत नाही. लाडक्या बहिणींसाठी सुद्धा करत आहे, शेतकऱ्यांसाठी सुद्धा करत आहे, परंतु महिलांसाठी ही चांगलं वर्ष म्हणावं लागेल. त्यांना आता स्कूटीसुद्धा भेटत आहे. मुख्यमंत्री Ladki bahin yojana पात्र झालेल्या महिलांना आता स्कूटीसुद्धा भेटणार आहे, असा एक मेसेज सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तुम्ही पाहू शकता की असा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना आपण पाहणार आहोत. ती बातमी खोटी आहे का खरी आहे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या मेसेजमध्ये दिलेला आहे की लाडक्या बहिणींचे पात्र झालेल्या महिलांना आता सरकारतर्फे स्कूटी मिळणार आहे व त्यांना 65,000 रुपये पण मिळणार आहेत. तुम्ही या लिंकवर क्लिक करून स्कूटी आणि अर्ज भरू शकता असे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, परंतु ही बातमी आता खोटी आहे. तुम्ही पाहू शकता स्कूटी वगैरे काही भेटणार नाही. आणि लाडक्या बहिणींना सांगायची गोष्ट झाली, तुम्ही कोणत्याही लिंकवरती वगैरे क्लिक नका करू, असे फेक मेसेज येत आहे. तुम्ही याकडे काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. कोणत्याही मेसेजवरती किंवा कोणत्याही लिंकवरती तुम्हाला क्लिक नाही करायचं, ही काळजीपूर्वक लक्ष या ठिकाणी लाडक्या बहिणींनी अतिशय महत्त्वाची गोष्ट त्यांनी ही घ्यायची आहे. लाडकी बहिणीचा स्कूटी वगैरेचा मेसेज आणखी काही आलेला नाही आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही बाब खोटी आहे का खरी, मी तुम्हाला आणखी पडताळणी करून सांगतो. लाडकी बहीण योजनेत पात्र झालेल्या महिलांना स्कूटी मिळणार आहे. या व्हायरल मेसेजची पडताळणी केल्यानंतर आम्हाला असे आढळले आहे की हा मेसेज खोटा आहे. हो, हा मेसेज खोटा आहे आणि त्यामुळे कोणालाही सत्यही नाही आहे. तुम्हाला स्कूटी वगैरे काही भेटणार नाही. चांगल्या रीतीने तुम्हाला काळजीपूर्वक लक्ष घ्यायचे आहे. स्कूटी वगैरे तुम्हाला काही भेटलेली नाही आणि तुम्ही अशा प्रकारे मेसेजवरती लक्ष ठेवा. तुम्हाला स्कूटी वगैरे काही भेटले नाही. लाडक्या बहिणींना आता स्कूटी भेटणार नाही. ही बातमी खोटी आहे. असा खूप महिलांचा मेसेज आला होता की दादा आम्हाला स्कूटी भेटणार का, त्या मेसेजचं काहीतरी सांगा तुम्ही. तुम्हाला कोणत्याही चुकीच्या लिंकवर क्लिक करून आपली नुकसान करून घेऊ नका. हा मेसेज कोणत्याही सकारात्मकतर्फे विभागातर्फे प्रसिद्ध करण्यात आलेला नाही, म्हणून हा मेसेज का चुकीचा आहे, खोटा आहे. तुम्ही पाहू शकता की ते मेसेज चुकीचा आहे. तुम्हाला स्कूटी वगैरे काही आणखी भेटणार नाही. तुम्ही काळजीपूर्वक लक्ष द्या या व्हिडिओमध्ये. तुम्हाला स्कूटी वगैरे अशी काही त्यांची घोषणा झालेली नाही. लाडकी बहीण योजना घरकुल लाभ मिळणार जाहीर. हो, ही बातमी खरी आहे. तुम्हाला घरकुल 100% भेटणार आहे, परंतु ते घरकुल कोणाला भेटणार आहे ते सांगायचं झालं तर ते घरकुल अशाच महिलांना भेटणार आहे. लाडक्या बहिणींना मिळणार घरकुल योजनेचा लाभ 100% तुम्हाला घरकुल भेटणार, परंतु घरकुल अशाच महिलांना भेटणार आहे त्यांच्या नावावरती 1 गुंठा तरी जमीन पाहिजे आणि त्यांनी लाडकी बहीण योजनेचा एकतरी हप्ता त्यांच्या अकाउंटवरती हे प्राप्त केलेला पाहिजे. अशाच महिलांना या ठिकाणी घरकुल भेटणार आहे, नाहीतर तुम्हाला घरकुलसुद्धा भेटणार नाही. ही बातमी खरी आहे. आणि स्कूटीची बातमी आहे ती स्कूटीची बातमी खोटी आहे. तुम्हाला स्कूटीची अशा लिंकवरती किंवा मेसेजवरती लाडक्या बहिणींनी हे करू नका, क्लिक नका करू की ती बातमी खोटी आहे. तुम्ही उगाचच टेन्शन घेऊ नका. फक्त लाडक्या बहिणींचे पैसे तुमच्या खात्यावरती घ्या आणि मजा करा. आता लाडकी बहीण योजनेचा घरकुल लाभ जाहीर. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पात्र झालेल्या राज्यातील 2 कोटी 35 लाख महिलांसाठी केंद्र सरकारने आणखी एक मोठी घोषणा केली आहे. त्यामध्ये लाडक्या बहिणींना आता घरकुल योजनेचा पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत लाभ मिळणार. हो, तुम्हाला घरकुल 100% भेटणार आहे. तुमच्या नावावरती जमीन पाहिजे आणि तुमच्या नावावरती जर जमीन नसेल तर तुम्हाला एक काम करायचं आहे. तुम्हाला कुणाच्याही नावावरती, तुमच्या नातेवाईकाच्या, तुमच्या नवऱ्याच्या किंवा तुमच्या मुलाच्या नावावरती जमीन असेल तर 100 रुपयाचा एक बॉन्ड काढून एक सहमतीपत्र तयार करायचं आहे आणि लाडक्या बहिणीला तुम्ही एकतरी हप्ता तुमच्या अकाउंटवरती प्राप्त केलेला पाहिजे, अशी सरकारची एक अट आहे की अट किंवा तुम्हाला ते काहीतरी महिलांना वगळण्याचा एक प्रयत्न आहे. ते तुम्हाला काय समजायचं तर ते समजा, मी तुम्हाला अपडेट सांगत आहे फक्त. लाडकी बहीण घरकुल योजना लाभार्थी जाहीर, 13 लाखपेक्षा जास्त घरांचा लाभ मिळणार आहे. तसेच 20 लाख घरकुले महाराष्ट्रातील मंजूर करण्यात आलेले आहेत. 20 लाखामध्ये तुमचं नाव आहे का, तुम्ही पात्र आहेत का, हे तुम्हाला बघायचं आहे. मी सांगितलेलं आहे तुम्हाला की तुम्ही कसे पात्र आणि काय होऊ शकता ते तुम्हाला सांगितलेलं आहे मी आता. आता तुम्ही इथं पाहू शकता लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण नवे लाभार्थी संख्या वाढीव अपडेट आहे का पाहू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे, मोठी अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या डिसेंबरमध्ये वाढलेली आहे. हो, डिसेंबर ऑफकोर्स आहे, साहजिक आहे ना, ती संख्या वाढणारच. आता पैसे जर पडत आहे सरकारचे म्हणल्यावरती खूप महिलांनी फॉर्म भरले आहे. डिसेंबरमध्ये 2.46 कोटी लाडक्या बहिणींनी 3,689 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये 12 लाखांची वाढ झालेली आहे. हो, लाभार्थ्यांच्या संख्यामध्ये 12 लाखांची वाढ झालेली आहे. या ठिकाणी सरकार चांगल्या रीतीने पैसे टाकण्याचं काम या ठिकाणी सरकार चांगल्या रीतीने पार पाडत आहे. तुम्ही पाहू शकता नवे लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. आधार कार्ड सेटिंग नसलेले 12 लाख अर्ज डिसेंबरमध्ये मंजूर करण्यात आलेले आहेत. हो, मी तुम्हाला सांगितलेलं आहे, खूप दिवसांपासून सांगतो की तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकला लिंक करा. तुम्हाला एकही हप्ता पडलेला नसेल तर ॲट अ टाईम एकाच वेळी तुम्हाला 6,000 रुपये तुमच्या अकाउंटवरती पाहायला भेटतील. 1 ते 6 तुम्हाला 6 हप्ते एकाच वेळी पडणार आहेत. आता पाहू शकता की बऱ्याच सेटिंग म्हणजे आधार कार्ड सेटिंग म्हणजे तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकला लिंक नव्हतं, अशा महिला 12 लाख अर्ज डिसेंबरमध्ये त्यांनी मंजूर केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता महिलांसाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. आता माहिती अधिकाऱ्यांनी दिलेली आहे, अशी माहिती आधार कार्ड अधिकाऱ्यांकडून आलेली आहे, आम्हाला सूत्रांकडून समजलेली आहे. त्यामुळे यावेळी लाडक्या बहिणींची संख्या वाढलेली आहे. जुलैपासून लागू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत 21,600 कोटी वितरण करण्यात आलेले आहे. हो, 21,600 वितरण कोटी वितरण या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तुम्ही पाहू शकता लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची बाब आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लाडक्या बहिणींना काय आहे, लाडकी बहीण योजने जानेवारी 7वा हप्ता कधी भेटणार. आता 7वा हप्ता आहे तुमच्या अकाउंटला पैसे, 7व्या हप्त्याचे पैसे हे तुम्हाला कधी भेटणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जानेवारी महिन्याचा 6वा हप्ता, सॉरी, जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता दुसऱ्या आठवड्यात जमा होऊ शकतो. त्यामुळे महिलांना लवकर पैसे मिळणार. तुम्ही अपडेट राहा चॅनलला, फक्त अपडेट राहा. पैसे पडले की मी तुम्हाला सांगतो पैसे कधी पडणार आहेत हे 100% सांगतो तुम्हाला पैसे पडणार आहेत, पण कधी पडणार आहेत हे सुद्धा सांगतो. तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कंटिन्यू राहा. नवीन खूप लोक व्हिडिओ पाहत आहेत पण व्हिडिओला सबस्क्राईब नाही करत, लाईक नाही करत, व्हिडिओला सबस्क्राईब नाही करत, चॅनलला कमेंट करा फक्त तुम्ही आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर अशीच अपडेट मी तुम्हाला लवकरात लवकर देणार आहे लाडक्या बहिणीविषयी. कोणती योजना असो तुम्हाला योजनेची लवकरात लवकर अपडेट या ठिकाणी या चॅनलवरती भेटेल. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत जानेवारी 7वा हप्ता कधी भेटणार? मकर संक्रांती आधी महिलांना 7वा हप्ता मकर संक्रांतीच्या अगोदर 7वा हप्ता पडणार आहे, दिला जाऊ शकतो. त्यामुळे महिलांची यंदाची संक्रांत गोड होणार आहे. दरम्यान याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही, तर परंतु तुम्हाला 7वा हप्ता या आठवड्यामध्ये पडू शकतो. काही टेन्शन घ्यायची गरज नाही, 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती पडणार आहेत. महिलांना लवकरच 2100 रुपये मिळणार आहेत. मार्च महिन्यात अर्थसंकल्पना अधिवेशनानंतर या योजनेबाबत तरतूद केली जाईल. त्यानंतर महिलांना 2100 रुपये त्यांना जमा केले जाणार आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अतिशय महत्त्वाची गोष्ट लाडक्या बहिणीसाठी येत आहे. आता 7वा हप्ता तुम्हाला या वीकमध्ये पडू शकतो की कधी पण पडू शकतो. फक्त तुम्ही अपडेट राहा चॅनलवरती, तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटवरती लवकरात लवकर पाहायला भेटतील. जानेवारी महिन्या ज्या महिलांचे आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक आहे त्यांनाच पैसे मिळणार आहेत. हो, सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ज्या महिलांचं आधार कार्ड हे त्यांच्या बँकला लिंक आहे, ज्यांच्या बँकला लिंक आहे आधार कार्ड त्यांचं, त्यांनाच पैसे या ठिकाणी भेटणार आहेत. तुम्ही पाहू शकता, आधार कार्ड आणि बँक अकाउंट सेटिंग नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. त्यामुळे महिलांना लवकरात लवकर आधार कार्ड अपडेट करणे अनिवार्य आहे. तुम्ही पाहू शकता, लाडक्या बहिणींना आधार कार्ड हे अपडेट करायचं आहे तरच तुम्हाला पैसे या ठिकाणी भेटणार आहे. तुम्ही तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकला लिंक आहे का लवकरात लवकर जाऊन चेक करा. सर्वात अगोदर पोस्टाच्या बँकमध्ये पैसे येत आहेत, पोस्ट बँकमध्ये पैसे येत आहेत, ग्रामीण बँकमध्ये सुद्धा पैसे येत आहेत आणि HDFC बँकमध्ये पैसे येत आहेत किंवा SBI बँकमध्ये सुद्धा लवकर पैसे येत आहेत. तुम्ही तुमची बँक कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन अपडेटसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अपडेटसोबत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.